हिंदुत्ववादी भूमिकेमुळे चर्चेत असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची थेट धमकी देणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने हैदराबाद, तेलंगणा येथून अटक केली आहे. "संग्राम को 2 दिन के अंदर खत्म करूंगा" असा धक्कादायक टेक्स्ट मेसेज आमदार जगताप यांचे स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांना मिळाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. अनिस अहमद हनीफ शेख मूळचा चकलंबा, जिल्हा बीड येथील असून सध्या तो नारेगाव, संभाजीनगर येथे वास्तव्यास आहे. धमकीच्या पार्श्वभूमीवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद, तेलंगणा येथे सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले आहे.
दिनांक 2/7/2025 रोजी अहिल्यानगरचे आमदार श्री संग्राम जगताप यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेजद्वारे त्यांना जीवे मारण्याची धमकी एका अज्ञात इसमाने दिली होती. तसेच एक अल्पवयीन मुलीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती अश्लील मेसेज पण त्यांनी केलेले होते. त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला IT act आणि पोक्सो अंतर्गत अपराध क्रमांक 612/2025 हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी अनिश मोहम्मद हनीफ, राहणार चकलंबा, जिल्हा बीड याचा समावेश आढळून आलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Salgude आणि त्यांच्या पथकाने त्याला तेलंगणा येथून ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई हे कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.